नको नको मम्मी, मला आंघोळ घालू नको. अजून 4 दिवसांनी मी आंघोळ करेन. मम्मी सोड मला.
अरे बापरे, काकूने तर गोप्याला उचलूनच नेले.
गपचूप चल, काय रडतोस सारखं?
आता गोप्याचे काही खरे नाही.
आंघोळीच्या नावाने तुम्हा दोघांनाही आंघोळ करायला. अरे सूर्या, या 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 या, किती थंडी आहे रे. अरे थोड्याच वेळात आपली हाडं पण गोठतील असंच वाटतंय. ए आगीच्या जवळ बसलोय तरी एवढी थंडी वाजतीये. बाबा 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 बाबा,
अरे हो गोप्या,
थंडी काय आहे बाबा.
अरे खूप थंडी वाजते मला.
अरे तुम्ही दोघे अजून शेकोटी जवळच बसला आहात. शाळेला जायला उशीर होत आहे. चला उठा लवकर आंघोळीला.
काय आंघोळ? नाही.
अरे गप्पा बसा.
नाही मम्मी, आज खूप थंडी पडलेली आहे. आम्ही शाळेतून आल्यावरच आंघोळ करणार.
नाही, तुम्ही गेले 6 दिवसापासून आंघोळ केलेली नाहीये. आज तुम्हाला आंघोळ करावीच लागणार. पटकन चला.
सूर्या पळ इथून.
थांब थांब, मी पण येतो.
अरे अरे कुठे पळताय तुम्ही दोघे? इकडे या लवकर, आंघोळ करून घ्या, उशीर होत आहे शाळेला.
मी आता झाडावर चढून बसतो, बघू आता मम्मी मला कशी पकडते ते.
कुठे पळताय? थांबा, नाहीतर मार मिळेल.
अरे बापरे, पडलो मी.
अरे गप्प बस गोप्या, कोण पळायला सांगताय तुला एवढं?
अरे वाचवा वाचवा मला, वाचवा मला, नाही आंघोळ करायची आहे मम्मी, मला आंघोळ करायची नाही.
आता कुठे पळशील रे गोप्या?
नाही नाही मम्मी, मला आंघोळ घालू नकोस. अगं मम्मी, आंघोळ करून काय उपयोग आहे? मन साफ असेल तर आंघोळीची काय गरज आहे मम्मी?
चल सांगते तुला काय गरज आहे आंघोळीची ते.
नको नको मम्मी, मला आंघोळ घालू नको.
आंघोळ करायला नको तुम्हाला, काही नको.
अजून 4 दिवसांनी मी आंघोळ करेन मम्मी.
सूर्याच्या बाबांनी जबाबदारी सूर्याच्या आपल्यावर दिलेली आहे, तोही आंघोळ करत नाही.
अरे 6 दिवस आंघोळ केली नाहीस, चुपचाप चल आंघोळीला.
त्यांना काय उत्तर देणार आपण?
अरे बापरे, काकूने तर गोप्याला उचलूनच नेले. आता गोप्याचे काही खरे नाही.
गोप्या
चुपचाप चल माझ्या बरोबर. सूर्या तू पण ये.
हो हो, मी पण आता जाऊन गंमत बघतो लांबून. इतक्या थंडीमध्ये काकू गोप्याला कशा अंघोळ घालतात. अरे बापरे, गोप्याला तर काकू आंघोळ घालणार, तेही एवढ्या भयानक थंडीमध्ये.
गोप्या बर्फ बनणार आता तू.
अरे गप्प बस, किती रडशील?
अरे वाचवा मला कोणीतरी. आता बर्फ होण्यापासून मला कोणी वाचवू शकत नाही.
थंडी काय आहे बाबा.
अरे 2च बादल्या पाणी आहे, लगेच आंघोळ कर आणि शेकोटी जवळ जाऊन बस. सूर्या आलायस का?
काकू, आम्ही आज नाही आंघोळ करणार, आज खूप थंडी वाजते आम्हाला.
नाही, आंघोळ तर करावीच लागणार तुम्हा दोघांना. चल घे या बाटलीतलं पाणी आणि आंघोळ करायला सुरुवात कर गोप्या.
नाही मम्मी, इथं पहिली शेकोटी पेटव तरच मी आंघोळ करेन.
अरे वेडा झालायस का? बाथरूम मध्ये कोणी शेकोटी पेटवतं का?
थंडी काय आहे बाबा.
बघतो हे पाणी किती थंड आहे ते.
तट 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 तट, पाणी खूप आहे. मी नाही करत आंघोळ, मी फक्त हात पाय तोंड धुतो. थांब जरा, थांब थांब, आता मीच तुमच्या अंगावर पाणी टाकते. मामी, ते बघ तुझ्या पायात साप आलाय. साप? साप कुठे? साप कुठे? कुठे साप? तेवढे ते दोघे परत आंघोळ नको म्हणून पळून जातात. अरे कुठे साप? वाचवा, वाचवा मला, वाचवा. अरे मला उल्लू बनवताय का? थांबा जरा आता तुम्ही.
कितीही लांब पळा, मी तुम्हाला आज आंघोळ घालूनच राहणार.
अरे मम्मी तर मागेच लागले हात धुवून. आता मी एक काम करतो, त्या झाडावर जाऊन चढून बसतो. मम्मीला झाडावर चढताच येणार नाही.
मग गोप्या आणि सूर्या झाडावर चढून बसतात.
वा, तुम्ही दोघे झाडावर चढून बसलाय. लवकर खाली येताय का काठी घेऊन मी वरती येऊ? पण मम्मी, आम्ही सांगतोय ना तुला की आम्ही शाळेतून जाऊन आल्यावर आंघोळ करतो. तू ऐक ना आमचं. नाही, आंघोळ करूनच शाळेत जावं लागणार. लवकर खाली या, नाहीतर मी येतेच वरती. गप्पा बसा. ठीक आहे मम्मी, येतो आम्ही खाली. तू वरती काठी घेऊन येऊ नको.
हो हो काकू, तू काठी घेऊन वरती येऊ नको, आम्ही खाली येतो लगेच.
चल बाबा सूर्या, आता तर आपल्याला आंघोळ करावीच लागणार.
हु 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 हु, थंडी किती वाजते. आहा हु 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 हु, काय हु हु. विना आंघोळीचे तुम्ही शाळेत कसे जाऊ शकता? तुम्हाला आंघोळ करायला नको? एवढ्याशा आंघोळीसाठी तुम्ही मला किती पळायला लावलं. चला आता शाळेत.
अरे गप्प बसा. अरे बाळांनो, आज लागलेली शिस्त तुमचं उद्याचं भविष्य सुंदर बनवेल. म्हणून कोणत्याही कामाची टाळाटाळ करू नये. म्हणून दररोज आंघोळ करा आणि शाळेत जावा. याने तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. हो मम्मी. हो काकू. ते बघा तुमचे रिक्षावाले काका आले. जावा आता शाळेत.
मम्मी, माझ्या पोटात खूप दुखते, मी आज घरी बसू का मम्मी?
अरे देवा, परत तेच.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.